दिलीप मोहिते यांची तालुकाध्यक्षपदी निवड तर नितीन वायदंडे यांची शहराध्यक्षपदी निवड. 5 जानेवारी रोजी इस्लामपूर येथील शासकीय विश्रामगृहात डिजिटल मीडिया पत्रकार संपादक संघटना महाराष्ट्र राज्य या संघटनेची स्थापना करण्यात आली. स्थापनेवेळी संघटनेचे संस्थापक ज्येष्ठ पत्रकार राजा माने यांच्या उपस्थितीमध्ये वाळवा व शिराळा तालुका पदाधिकारी निवड करण्यात आला व त्यांना नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आले. वाळवा तालुका अध्यक्षपदी M24 news चॅनलचे संपादक दिलीप मोहिते यांची निवड करण्यात आली तर इस्लामपूर शहराध्यक्षपदी Sangli digital news चॅनलचे संपादक नितीन वायदंडे यांची निवड करण्यात आली. यावेळी शिराळा व वाळवा तालुक्यातील इतर पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या करण्यात आल्या. यावेळी संस्थेचे संस्थापक राजा माने, जिल्हाध्यक्ष डॉक्टर सुनील पाटील, इस्लामपूर पोलीस स्टेशनचे PSI Sanjay Harugade, Islampur नगरीतील सामाजिक कार्यकर्ते सुरेंद्र पाटील यांच्यासह वाळवा व शिराळा तालुक्यातील सर्व डिजिटल मीडियाचे पत्रकार बंधू उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक नितीन वायदंडे यांनी केले तर आभार दिलीप मोहिते यांनी मानले. पाहुयात.
नमस्कार, मी नितीन वायदंडे, Sangli Digital आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण पाहतोय, आपण आज इस्लामपूर येथे आहोत. आज इस्लामपूर शहरातील जे डिजिटल मीडियाचे पत्रकार आहेत त्यांनी आज या ठिकाणी या तालुक्यामध्ये संघटनेचं स्थापना केलेली आहे आणि त्याचं नियुक्तीपत्र वितरण सोहळा आज या ठिकाणी संपन्न झालेला आहे. आपल्याबरोबर आहेत वाळवा तालुका अध्यक्ष, या संघटनेचे वाळवा तालुका अध्यक्ष दिलीप मोहिते सर, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. सर, आपलं स्वागत आहे चॅनलमध्ये.
नमस्ते.
आज आपण इस्लामपूर शहरामध्ये डिजिटल मीडिया संघटनेची या ठिकाणी स्थापना केलेली आहे, त्याचा प्रमुख उद्देश काय तुमचा?
प्रमुख उद्देश म्हणजे झाले की आमचं बरेचसे सगळे मीडियाचे एक 13-14 आम्ही पत्रकार संघटना म्हणजे पत्रकार आहोत इथं आणि मीडियाच्या माध्यमातून आम्ही एका कुठल्या तरी संघटनेच्या माध्यमातून आम्ही एक चांगलं उत्कृष्ट काम करू हा एक मूळ मेन उद्देश होता.
स्टॉप कर, पुढे घे. आज या तालुक्यामध्ये वाळवा तालुक्यामध्ये डिजिटल मीडिया पत्रकार संघाची स्थापना केली, त्याचा उद्देश देखील आपण तुम्ही सांगितला आपल्याला. आज मला एक विचारायचं आहे आपल्याला की या डिजिटल मीडियाच्या माध्यमातून, या संघटनेच्या माध्यमातून आपण पुढे कोणतं कार्य करणार आहात पत्रकारांसाठी?
संघटनेच्या माध्यमातून जे वाळव्या तालुक्यातले आमचे जे पत्रकार आहेत, पत्रकार हे घरावरती तुळशीपत्र ठेवून बाकीचे सगळे उत्कृष्ट सगळ्यांच्या समाजासाठी काम करत असतात. पण ह्यांच्याच व्यक्तिगत बघायला गेलं तर व्यक्तिगत त्यांचं घर प्रपंच हे फक्त पत्रकार नाही चालत, तर त्यांना कुठल्याही योजना शासनाच्या त्यांना मिळत नाहीत. तर ह्या संघटनेच्या माध्यमातून आमच्या वाळवा तालुक्यातील पत्रकारांना एक शासकीय योजना, मग काय घरकुलसारख्या असतील योजना पत्रकारांच्यासाठी, किंवा बरेच ठिकाणी असं घडतं की पत्रकारांना ग्रामपंचायतच्या माध्यमातून पाणीपट्टी माफ असत्या, घरपट्टी माफ असत्या, पण आमच्या वाळवे तालुक्यातील पत्रकारांना ह्या लाभ मिळत नाहीत. तर या संघटनेच्या माध्यमातून आम्ही एकच करणार की वाळवे तालुक्यातील पत्रकारांना ह्या योजना कशा भेटतील, त्यांना एक चांगल्या पद्धतीचा दर्जा कसा होईल. प्रत्येक गोष्टीला काम करण्यासाठी पत्रकार लागतो, पण कामाच्या पाठीमागं त्यांचं स्वतः व्यक्तिगत काय काम असलं की त्याला पत्रकाराला विचारलं जात नाही. तर ही एक दृष्टिकोन बदलून एक समाजामध्ये एक जे जसा चौथा स्तंभ म्हणतात त्या पद्धतीने एक पारदर्शक आणि जिथं जाईल तिथे त्याला एक चांगली वागणूक मिळेल हे आशेनं आम्ही काम करणार.
आज आपण पाहतोय की वाळवा तालुक्यातील जर पत्रकारिता पाहिली तर प्रिंट मीडिया आणि डिजिटल मीडिया असे दोन आहेत. तर आजची परिस्थिती काय आहे वाळवा तालुक्यातील पत्रकारांची?
डिजिटल मीडिया आणि प्रिंट मीडिया ह्याच्यामध्ये फारसं काही नाही, पण सध्या फास्ट सध्या डिजिटल मीडिया चालू आहे. लोकांना दुसऱ्या दिवशीच बघायला किंवा शिळं ऐकायला वेळ नाही. आज काय घटना घडल्या ते आजच्या आजच बघण्याची एक सवय लागली आहे. त्याच्यामुळं काही दिवस आणि आमच्या राजा माने साहेबांनी एक सांगितलं आहे की ह्या डिजिटल मीडिया किंवा तुमच्या फेसबुक असेल किंवा यूट्यूब चॅनल असेल ह्याची पण कुठंतरी नोंद व्हावी ह्यासाठी केलं ते शासनाकडे मागणी करतात आणि त्या मागणीनुसार भविष्यात ह्या यूट्यूब चॅनल असणारे ह्यांचे पण कुठंतरी एक दखल घेतली जाईल आणि ह्या पत्रकारांची एक स्वीकृत एक पत्रकार म्हणून एक त्यांची नाव रजिस्टर होईल असं मला वाटतं.
आपण आपल्या इस्लामपूर किंवा वाळवा तालुक्यातील पत्रकारांच्या वतीनं राजू माने जे संस्थापक आहेत या संघटने, त्यांना काय रिक्वेस्ट करेल?
त्यांना एकच रिक्वेस्ट केली आहे की आमच्या या पत्रकारांना वाळवे तालुक्यातील जे बाहेरून एक 15-16 किलोमीटरवरूनही तालुक्याच्या ठिकाणी येतात ह्यांना एक शहरामध्ये एक स्वतःचं एक ऑफिस असावं. बाकीच्या त्यांच्या जे काही अडचणी आहेत त्या पण शासन दरबारी मांडाव्या आणि बाकीचं आम्हाला ज्या काही म्हणजे ऑफिशियल ज्या त्रुटी आहेत किंवा इथे एकत्र आम्हाला ऑफिस बसावं भेटायला पाहिजे ती एक त्यांना आम्ही मागणी केली आहे.
Okay.
Sangli digital, digital जमाना, डिजिटल बातम्या.